नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला 1 ते 5 वर्षाच्या मुलांना शेंगदाण्याचे लाडू कसे खायला द्यायचे ते इथे बनवून दाखवते. आता या ठिकाणी मी 1.5 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे निवडून घ्यायचे. असाच कलरचा किंवा या साईजचा दगड असतो, त्याच्यामुळे काळजीपूर्वक इथे निवडून घ्या. आता तव्यावर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे आपल्याला खरपूस असे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे. जास्त शेंगदाणे असतील कढईमध्ये भाजायला घ्या, तव्याच्या असे बाहेर पडतात, त्याच्यामुळे सांगते इथे. आणि हे लाडू रोजचा एक लहान मुलांना द्यायचा खायला, खूप आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आणि 2 वर्षापर्यंत पूर्ण दात आलेले असतात आणि 1.5 वर्षापर्यंत हा लाडू मुलांना खाता येत नाही, त्यामुळे बघा कसा बनवून दाखवते छान असा. आता शेंगदाणे हे भाजून झालेले आहे, असा तडतड आवाज पण येतो बघा किती छान डाग आले. आता हे गॅस बंद करून थंड करून साल काढून घेते मी. आता बऱ्यापैकी साल काढून घेतलेले आहे आणि थंड पण झाले शेंगदाणे. आता मिक्सरला हे शेंगदाणे कसे फिरून घ्यायचे ते सांगते. आता एका मिक्सरच्या भांड्यात फिरून घ्यायचे आहे. या शेंगदाण्याचे पूर्ण पावडर करून घ्यायचं आपल्याला, आबडधोबड हे शेंगदाणे वाटून घ्यायचे नाही. आणि इथे पाहू शकता मिक्सरला फिरून घेतलेले आहे. बघा हे पावडर असं करून घ्यायचं आहे. आपण 1 ते 5 वर्षाच्या आतील मुलांना लाडू खायला देतो. आबडधोबड जर वाटलं त्यातलं तर घशामध्ये अडकण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर एक वाटीला थोडासा गूळ कमीच आहे. गूळ हे चांगल्या क्वालिटीचाच असला पाहिजे. केसरी कलरचा येतो तो वापरायचा नाही, कडक पण असतो. नरम घ्या इथे गूळ. आणि या ठिकाणी गूळ तुम्ही कमी जास्त गोडानुसार वापरू शकता. आता हे परत एकदा मिक्सरला फिरून घेते मी. आणि इथे पाहू शकता मिक्सरला छान असा गूळ फिरवून घेतलेला आहे शेंगदाण्यामध्ये, किती छान. आणि मिक्सरला असंच बारीक करून घ्यायचं आहे. आता हे काढून घेते एका ताटामध्ये. परत एक वेळेस एकजीव छान करून घ्यायचे, यामध्ये गूळ छान मिसळला पाहिजे. आणि खूप छोटे आपल्याला आकाराचे लाडू करून घ्यायचे. आता परत एक वेळेस छान मिक्स करून घेते मी. आता लाडू करून घेते, छोट्या आकाराचेच घ्यायचे, जास्त मोठे करायचे नाही लाडू, जेणेकरून मुले पण आवडीनं खातील. काचेची गोळी कशी असते त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी. हे बघा इथपर्यंत असा पूर्ण मी करून घेते. आणि लाडू बांधताना दाबून घ्यायचा आहे, पूर्ण असा पॅक करून घ्यायचा.
आणि इथे पाहू शकता किती छान छोट्या साईजचे आकाराचे लाडू करून घेतलेले आहे. रोज एक शाळेच्या डब्यावर दिला तरी चालेल. असे स्मूथ लाडू झाले पाहिजेत. बघा, फोडून दाखवते अशा प्रकारे. आणि मोठ्या साईजचे लाडू बनवायचे नाही, कारण मुले नाटकं करतात खाण्यासाठी. असं छोटं काहीतरी वेगळं वाटतं त्यांना आणि आवडीने खातील. नक्कीच करा. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.